सुनील प्रभू यांच्या मध्यस्थीने संजय पवार यांची नाराजी दूर. उद्धव ठाकरे आणि संजय पवारांचा फोनवरून संवाद. आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेणार. माळशिरसमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं पहिलं गोल रिंगण सदाशिवनगर येथे पार पडलं. नयनरम्य सोहळा. पुण्याच्या बावधनमधून अटक केलेल्या हायटेक भोंदूबाबाला 4 जुलैपर्यंत पोलीस कोठडी. जप्त केलेले 2 मोबाईल आणि टॅबमधून आक्षेपार्ह डेटा मिळाल्याची सूत्रांची माहिती. राज्यातल्या अनेक भागात आज पाऊस बरसणार. रायगड, रत्नागिरीसह पुण्याला ऑरेंज अलर्ट, तर मुंबई, ठाण्याला येलो अलर्ट. हिमाचल प्रदेशातील मंडीमध्ये 4 ठिकाणी ढगफुटी, एकाचा मृत्यू, 13हून अधिक लोक अडकल्याचं वृत्त. अनेक जण बेपत्ता, तर धार आणि वाहनही वाहून गेली. उत्तराखंडच्या पौडीमध्ये संपूर्ण डोंगर खचला, त्यामुळे कोटद्वार, बद्रीनाथ, यमुनोत्री मार्ग बंद. महाराष्ट्रातील 200 पर्यटक अडकल्याची माहिती. उत्तराखंडमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रातील पर्यटकांशी उपमुख्यमंत्री शिंदेंचा संवाद. उत्तराखंड प्रशासनाच्या संपर्कात, शक्य ती मदत पोहोचवा, शिंदेंची ग्वाही. कर्नाटकमधील यादगीरमध्ये शॉर्ट सर्किटमुळे मोठं नुकसान. यादगिरीमध्ये जिल्ह्यातील लिंची गावातील घटना. 100 घरांमध्ये टीव्ही, पंखे आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू जळाल्या. पंतप्रधान मोदी आजपासून 5 देशांच्या दौऱ्यावर. दौऱ्यात आफ्रिका, लॅटिन अमेरिका, कॅरेबियन बेट मधील देशांचा दौरा. ब्राझीलमध्ये होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेतही सहभागी होणार. दहशतवादाला पोसणारा पाकिस्तान आता संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे अध्यक्ष. 193 पैकी 182 देशांचा पाठिंबा. पाकिस्तानची निवड केवळ जुलै महिन्यासाठी असणार.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.